येस, हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज अगदी महत्वाची जी आपली नोटिफिकेशन आली होती रेल्वे भरतीची, त्याबद्दलची महत्वाच्या गोष्टी आज मी तुमच्या क्लिअर करणार आहे. खूप विद्यार्थी मला लेक्चर चालू असताना सुद्धा विचारत असतात की मॅडम, रेल्वे भरती जी आलेली आहे याची शैक्षणिक पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय, वेतन काय आहे आणि वयोमर्यादा काय आहे, मॅडम प्लीज याबद्दल आम्हाला एक्सप्लेन करा. तर नक्कीच यासाठी मी अगदी महत्वाची माहिती आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे की मॅडम, आम्ही आतापर्यंत अभ्यासक्रम मराठी या भाषेमधून केलेला आहे, तर नक्कीच आम्ही हा फॉर्म भरू शकतो का? ठीक आहे, म्हणजे फॉर्म भरू शकता तर ऑब्व्हियसली ते तुमची डिपेंड आहे, तुमची शैक्षणिक पात्रता काय, वयोमर्यादा, या सगळ्या गोष्टी मी सांगणारच आहे. पण मॅडम, आतापर्यंत आम्ही मराठीमध्ये अभ्यास केलेला आहे, पण ह्याची तर एक्झाम आतापर्यंत हिंदी आणि बाकीच्या लँग्वेज मध्येच होती. तर इथे तुम्हाला सर्वांसाठी एक महत्वाची न्यूज अशी आहे की तुम्ही रेल्वेची ही एक्झाम मराठी या भाषेमध्ये देऊ शकता, कारण की आता मराठी भाषा ही सुद्धा ऍप्लिकेबल आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच ही सर्वात मोठी आणि सर्वात छान अशी न्यूज आहे ही, की जर तुम्ही आतापर्यंत मराठीमध्ये प्रिपरेशन करत असाल, पण ही जी रेल्वेची एक्झाम आहे की आतापर्यंत हिंदी, इंग्लिश बाकीच्या लँग्वेजमध्ये होत असल्यामुळे तुम्ही देऊ शकले नाही, तर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी ही नक्कीच खूप बिग ब्रेकिंग न्यूज आहे की जर तुम्ही मराठीमध्ये अभ्यास केलेला असेल तर नक्कीच तुम्ही रेल्वेसाठी सुद्धा तुमचं स्वप्न साकार करू शकता. ठीक आहे, बट त्यासाठी तुमचा अभ्यासक्रम, तुझं एज लिमिट, या सगळ्या गोष्टी तिथे शैक्षणिक पात्रता वगैरे, मोस्टली शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा हे चांगल्या प्रकारे तिथे बसले पाहिजे, तरच तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, आता आपला जे प्लॅटफॉर्म आहे या प्लॅटफॉर्मवर कोणतीच अशी एक्झाम नाहीये ज्याचं प्रिपरेशन करून घेतलं जात नाही आणि रेल्वेमध्ये मराठी भाषा आता ऍप्लिकेबल झालेली आहे, तर यासाठी आपलं आपलं जे प्लॅटफॉर्म आहे खूप आघाडीवर आहे. म्हणजे सगळे नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार, इव्हन रेल्वेची बॅच सुद्धा आहे. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero आपल्या ऑफिसचा नंबर आहे, यावर नक्कीच कॉल करून तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. तुमचं अगदी प्रिपरेशन मराठी या भाषेमध्ये करून घेतलं जाणार. रेल्वेसाठी असलेली एकमेव सर्वात प्रथम असलेली बॅच मराठी या भाषेमध्ये आपल्या प्लॅटफॉर्मवर अवेलेबल आहे. सो नक्कीच या नंबरवर कॉल करून बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकता. टेस्ट सिरीज आहे, नोट्स आहे, या संपूर्ण माहिती तुम्हाला मिळतील. सो नक्कीच आपल्या बॅच मध्ये ऍडमिशन करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला आता शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, या सगळ्या गोष्टींवर आपण इथे पाहणार आहोत. पहिला आपण पाहणार आहोत शैक्षणिक पात्रता, एज्युकेशन क्वालिफिकेशन. एज्युकेशन क्वालिफिकेशन जर पात्रता पाहिली तर पात्रता, ज्यांची पात्रता दहावी पास आहे ते हे फॉर्म फिल करू शकता. ज्यांची पात्रता दहावी पास आहे ते विद्यार्थी हे फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, पहिला पॉइंट, तुमची पात्रता बसली दहावी पास.
दुसरा पॉइंट तुमची वयोमर्यादा, वय, तुमचं एज बद्दल. ठीक आहे, आता इथे आपण शैक्षणिक पात्रता पाहिली, वयोमर्यादा एज काय, एज बद्दल आपण इथे थोडक्यात अगदी व्यवस्थितपणे पाहणार आहोत. वयोमर्यादा जर तुम्ही पाहिलं तर मिनिमम मिनिमम तुमचं एज अठरा पाहिजे, अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे आणि मॅक्झिमम जर बघायला गेला तर छत्तीस वर्ष. ठीक आहे, आता याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन सुद्धा आहे, यामध्ये एज रिलॅक्सेशन सुद्धा आहे. आता एज रिलॅक्सेशन जर पाहिलं तर ओबीसी साठी थ्री इयर्स आहे, ओबीसी साठी थ्री इयर्स आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मग एस सी एस टी त्यांच्यासाठी तुम्ही बघणार फाय इयर्स आहे. हा तुमचा एज रिलॅक्सेशन असणार आहे. ठीक आहे, खूप विद्यार्थ्यांनी ती रेल्वेची जी पीडीएफ आलेली ओपन केली, सगळे विद्यार्थी कन्फ्युज झालेत, काही विद्यार्थी, म्हणून एक साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी. ठीक आहे, पात्रता दहावी पास, पण तुमचं वय पण बसलं पाहिजे मिनिमम अठरा, मॅक्झिमम छत्तीस. एज रिलॅक्सेशन सुद्धा आहे, ओबीसी साठी तीन वर्ष, एस सी एस टी साठी पाच वर्ष तुम्ही इथे बघाल. ठीक आहे, म्हणजे आता तुम्हाला इथे मी शैक्षणिक पात्रता एक्सप्लेन केली, वयोमर्यादा एक्सप्लेन केलं. आता आपण अभ्यासक्रम आणि वेतन बद्दल पाहणार आहोत. ठीक आहे, आता अभ्यासक्रम बद्दल जर पाहायला गेलो तर अभ्यासक्रम मध्ये अगदी व्यवस्थितपणे काही तुम्हाला सब्जेक्ट दिलेला आहे, त्या सब्जेक्टचा अभ्यास तुम्हाला व्यवस्थितपणे करायचा आहे. जसे की तुम्ही बघणार जनरल सायन्स, जनरल सायन्स साठी ट्वेंटी फाय मार्क्स आहे, मॅथ्स असणार आहे, मॅथ्स साठी ट्वेंटी फाय आहे. ठीक आहे, रिझनिंग आहे तुमचं, रिझनिंग साठी सुद्धा तुम्हाला तीस मार्क असणार आहे आणि general awareness, general current affairs याबद्दल ट्वेंटी. ठीक आहे, म्हणजे पन्नास आणि हे पन्नास किती टोटल शंभर मार्क तुम्ही इथे बघणार. आणि येस, निगेटिव्ह मार्किंग आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे वन थर्ड, वन थर्ड तुम्हाला काय आहे तर निगेटिव्ह मार्किंग आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. वन थर्ड मार्काची तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ठीक आहे, सो याचा अभ्यास तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे सगळ्या सब्जेक्टचा करायचा आहे आणि या संपूर्ण विषयाचा अभ्यास आपल्या बॅच मध्ये केला जातं. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. या बॅच मध्ये तुम्हाला संपूर्ण सिलेबस सर्व विषयासहित आणि कोणताच सिलेबस हा स्किप केला जाणार नाही, हा वगळला जाणार नाही, तुम्हाला संपूर्ण सिलेबस व्यवस्थितपणे क्लिअर केलं जाणार. ठीक आहे, सो नक्कीच आपल्या प्लॅटफॉर्मवर रेल्वे भरतीसाठी असलेली जी वॅकन्सी आहे त्यासाठी मराठी लँग्वेज ऍप्लिकेबल आहे आणि त्यासाठी सुद्धा बॅच आपली अवेलेबल आहे. ठीक आहे, सो इथे तुम्हाला अभ्यासक्रम सुद्धा पाहिला. आता खूप विद्यार्थ्यांचा असतो मॅडम वेतन, मॅडम पैसा, <laughs> येस पैसा बोलता है, बरोबर की नाही? तेव्हाच तर आपण एनकरेज होणार अभ्यास करण्यासाठी. ठीक आहे, सॅलरी जर तुम्ही इथे बघायला गेलात तर इथे एक स्टार्टिंग त्यांनी इथे सांगितलेलं आहे, त्यांनी स्टार्टिंग इथे सांगितलेलं आहे की एटीन, ठीक आहे, अठरा हजार इनिशियल पे आहे. ठीक आहे, बट याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टीचा लाभ भेटून ती तुम्हाला एक नाही नाही करून एक तुम्ही ट्वेंटी ट्वेंटी फाय प्लस या ट्वेंटी एट प्लस किंवा ट्वेंटी फाय प्लसच्या आसपास तुम्हाला ती मिळून जाणार सॅलरी. ठीक आहे, म्हणजे एवढी तुमची सॅलरी इथे इनिशियल पे तुमचं असणार आहे. ठीक आहे, इनिशियल पे तुमचा अठरा हजार आहे, पण त्याच्यावर बाकीच्या सगळ्या गोष्टींचा लाभ भेटून ती तुम्हाला पंचवीस ते अठ्ठावीस हजारापर्यंत ती जाणार ती सॅलरी. ठीक आहे, म्हणजे अप्रॉक्स मागे पुढे थोडं होणार. तर मॅडम तुम्ही एवढे भेट बोलले, आम्हाला तर कमी भेटले नाही मॅडम, जास्त भेटले, असं कसं? तर थोडं अप्रॉक्स मी इथे सांगितलेलं आहे, हे मागे पुढे होणार तुम्हाला. ठीक आहे, ठीक आहे. सो इथे वेतन बद्दल सुद्धा सांगितलेलं आहे, अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. आपली बॅच आहे रेल्वे भरतीची. ठीक आहे, ही बॅच नक्कीच तुम्हाला जॉईन करायची. या बॅच मध्ये तुम्हाला रोज लाईव्ह सेशन असणार आहे, नवीन पॅटर्ननुसार टेस्ट घेतली जाणार, सर्व विषयांचे ई नोट्स आहे. लेक्चर मिस झाल्यास तुम्ही तुमच्या वेळेनुसार बघू शकता. ठीक आहे, कोर्स Laptop वर मॅडम पाहू शकतो का, आयफोन वर पाहू शकतो का? तर हो, का नाही, why not. सगळं काय अवेलेबल आहे आपल्याला. डबल अकॅडमी असा एकमेव प्लॅटफॉर्म आहे जिथे सर्व तुम्हाला बॅचेस मिळतील आणि इथे जे टीचर्स आहेत आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत, त्यांच्या एक्सपर्टीजने नक्कीच तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर केल्या जातील. ठीक आहे, सो नक्कीच आपला ऑफिसचा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करून नक्कीच तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता. ठीक आहे, सो नक्कीच आपल्या बॅचमध्ये सुद्धा welcome आहे. सो अभ्यासाला लागायचं अगदी एन्थुझियास्टिकली आणि welcome in our batch. Okay, चला सर्वांना थांबते इथे मी आणि भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. Bye bye, thank you so much.